आपल्याकडे पाच दिवस क्रिकेटचे सामने होते, त्यामध्ये टी टेन, त्यामध्ये आपण प्रत्येकाने खूप चांगला प्रदर्शन केला, खूप चांगले खेळ दाखवलं, त्यासाठी आमच्याकडून मंडळाकडून धन्यवाद. आणि आपल्याकडे जे समोर बसलेले आहेत खुर्चीवर स्थानापन्न झाले आहेत त्यांना, त्यांना आपण प्रमुख पाहुण्या म्हणणार आहोत, कारण ते आपले स्थानिक पाहुणे आहेत. त्यांना आपण एक आधारस्तंभ म्हणणार आहोत, कारण ते आपल्या एक क्रिकेटचे सामने झाले तिथे त्यांनी खूप आपल्याला आधार दिलेला आहे. अ, आपले बक्षीस वितरण होण्यापूर्वी आपण त्यांचे थोडं स्वागत करणार आहोत.
अगर पूरी टीम आएगी तो हमको भी अच्छा लगेगा.
सचिन इभाड यांनी त्यांना अ, फूल देऊन थोडं स्वागत करायचं त्यांचं. यानंतर आपले यानंतर आपले कीबोर्ड मास्टर जितेश संदेर यांचे स्वागत पिंटू यांनी करावं अशी विनंती करतो.
पंचवीसची पहिली मॅच आपल्या गिरगाव इभाडपाडामध्ये आपल्या मंडळाने ठेवली, त्यांच्याबद्दल मी खूप खूप त्यांचं आभार मानतो की असंच ठेवत राहावी आणि सगळे क्रिकेट प्लेयर यांनी सगळ्यांनी भाग घ्यावा असं मी मागणी करतो. परत अजून इथे ठेवली तर आणि इथेच थांबतो. तरी अंदाजे इथे वडील होते सुभाष काटेला, गोविंद खेबला, संजू, तसेच ह्यांचे साथीदार दुसरे आहेत, परंतु नाव न घेता इथे कमीत नाही तरी आम्ही असे चिमुकले होते तेव्हापासून खेळवतात आणि त्यांचं सगळं भार आता सचिन आणि त्यांची सगळी टीम ह्यांनी घेतलं आहे. कमीत तरी पंधरा वर्षाच्या वरती तेव्हापासून सर्व इंटरेस्ट घेत आहे आणि असेच घेत राहावे. धन्यवाद.
आता कोणी राहिलं असेल ज्यांनी प्रत्येकाने सर्वांनी खूपच मदत केलेली आहे आपल्या ग्राउंडसाठी, ग्राउंड बनवण्यापासून ते सर्व जे राहिले असेल, ज्यांचे स्वागत केलं नसेल, ज्यांना पुष्प काही दिलं नसेल त्यांना प्रत्येकाचे धन्यवाद. अ, प्रत्येकाने खूपच मदत केली आहे, ज्यांनी केले असेल नसेल त्यांना पण सर्वांना धन्यवाद. चौथा क्रमांक आलेला आहे, त्यांनी थोडं पुढे यायचं आहे, स-, पूर्ण टीम सर्वांनी यायचं आहे बक्षीस घेण्यासाठी. अ, बक्षीस देण्यासाठी आपले, अ, मरल्या काका न्यायचे आहे.
मध्ये बोला लागेल.
मंडळ जरा नाराज होईल असं नाही बोलाल.
तृतीय क्रमांक, तिसरा क्रमांक काचपाडा यांचा आलेला आहे. त्यांनी बक्षीस घेण्यासाठी इथे यायचं आहे समोर. तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस देण्यासाठी यायचं आहे गो-, गोविंद काका यांनी. आपल्याकडून
हॅलो, सगळ्याचं स्वागत. आ, बोलला तर नाही माईकमध्ये, पण पहिले वखत बोलत आहे. बटरफ्लाय ग्राउंडमध्ये जी खेळ ठेवली होती ती चांगली पद्धतीने कली असा व हम्म, जसा काय अख्खा खेळाडू आलं, खेळलं, जे चांगली पद्धतीने खेळलं ते विजय झालं, बस.
अ, धन्यवाद आपल्या काचपाडाचे खेळाडू संजय यांना खूपच चांगलं प्रदर्शन केलं होतं यांनी. अ, यानंतर दुसऱ्या क्रमांकासाठी अ, यानंतर दुसऱ्या क्रमांकासाठी उपलाट करबटपाडा यांनी दुसरा क्रमांक पटकावलेला आहे. त्यांनी बक्षीस घेण्यासाठी यायचं आहे. पूर्ण टीम आली असती चांगलं वाटलं असतं, कारण दुसऱ्या क्रमांक क्रमांकासाठी आहे. सुंदर यांनी अ, खेळाडूंसाठी आपल्याकडून
गिरगाव इभाडपाडा इथे सुंदर असं क्रिकेट पार पडलं. आम्ही कुठे पण खेळायला गेलो तेव्हा फायनल एक ओव्हर किंवा दोन ओव्हर झाले आणि ते पाच ओव्हर खेळवण्यात आलं. तर खूप आभार.
धन्यवाद. अ, उपलाट करबटपाड्याचे प्लेअर खेळाडू आकाश यांना दोन शब्द सांगल्याबद्दल.
अंकुश यांना थोडं पुढे यायचं आहे. अंकुश, कितना भी इम्पोर्टेंट होगा कॉल आप बाद में कर सकते हैं, शायद होम मिनिस्टर के पास आ जा, थोड़ा आपको ये ना थोड़ा हमारा पण नॉलेज येईल, आम्ही पण पुढे शिकूया. कारण माझी टीम थोडीशी चिटकुली घेऊन खेळत आहे मी, तरी पण तीन चार राऊंड आम्ही पटकवले. थोडं मैच कहाँ थी वो, कहाँ ले आए थे? गेम में भी नहीं था वो, फिर भी गेम में लाया है गिरगांव बटरफ्लाई. और ये जिते संदेर यांना इकडे यायचं आहे, यांना विचारायचं आहे, तीन छक्के कसं काय मारले, कैसा कॉन्फिडन्स था?
तर माझ्या बायकाचा भासच आहे, याला हो घरा नेला आणि जरा मस्तपैकी थंडा बंडा पाजून आणला आणि समजून आणला. काही आपली इभाडपाडची जो पहिली टुर्नामेंट ठेवली आहे, फायनल मारायची आहे आपल्याला. असे एकदा मी स्पॉन्सर बनेल होता दोन तीन वर्ष अगोदर, ते पण आम्ही फायनल मारेल. त्याच्याबद्दल मॅच जी बनत नाही होती ते माझ्या भावाने बनवून टाकली ना, एक नंबर मस्तपैकी जितला ना. अंकुशला आज दोन शब्द तर बोलाच लागेल.
मला सपोर्ट सपोर्ट आता ही मॅच गिरगावला ठेवली आहे, तर याचे हे बद्दल आपले दोन तीन वर्ष खेळायला तिथे पण हे जमला नाही. पण गेल्या वर्षी आले होते, पण अ, इकडे पहिल्याच मॅच राऊंडला आम्ही हारले, ते जमली नाही. पण या वर्षी आम्ही अ, सटकवली पहिली मे- मे- पहिली राव पहिला मॅच. पण अ, अशीच मेहनत करून पुढच्या वर्षी पण आम्ही श- प्रयत्न करू का एक नंबर घेऊन. असं दोन शब्द सांगून आता संपवतो.
आप जो समझा रहे हैं, कैसे खेलते हैं अपने बल्लेबाज, किसको कैसे खेलते हैं और गेंद कैसे डालने डालना है, वो समझाते हैं आप. वो थोड़ा एक्सपीरियंस हमको भी बताइए कि हमारी टीम भी थोड़ी सी आपकी नॉलेज दो दे. थोडं आमचं मरल्या काटेला यांना थोडा समोर यायचं आहे आणि त्याचं स्वागत करेल काका खेबलाच, मल्ल्या खेबला, मल्ल्या काटेला यांना स्टेज समोर यायचं आहे. और ये डोंगारी, अपना डोंगारी पाटिल पाड़ा, इसका स्पॉन्सर जो है शंकर खेवरा, इनके लिए जोरदार तालियां. और अभय का चाचा शायद या भाई होगा, लेकिन पंचर जैसे सूट मार रहे हैं वो थोड़ा पंचर ऐसे ही रहते हैं। और कभी मैं भी छोटा बॉस था तब तो इसको मैं जानता था, पूरी टीम को उसको पहचानता हूँ। और दो शब्द हमको नॉलेज दो, आगे बढ़े। Thank you,
नमस्कार सर्वांना. प्रथमतः बटरफ्लाय जे ग्राउंडचे आहेत मेंबर यांना अतिशय मी त्यांना प्रोत्साहन देतो की त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी टुर्नामेंट ठेवलेले आहेत आणि भविष्यात अशाच परत तुम्ही टुर्नामेंट ठेवा. ज्या पद्धतीचं या मंडळाचं नियोजन होतं अतिशय शिस्तीत, त्याचबरोबर त्यांचे जे पंच होते हे पंचांनी सुद्धा अत्यंत चांगले निर्णय दिलेले आहेत. एक गोष्ट आहे, माझ्या माझ्याच पाड्यातील आणि माझ्या टीमीने थोडंसं अंपायरशी ज्याचा वाद थोडा झाला त्याबद्दल मी क्षमा मागतोय. आणि दुसरं काय नाही, याच्यावेळी आम्ही बोलू या अशा पद्धतीने होणार नाही. त्याचबरोबर ही जी पोरं आहेत, आम्ही पहिल्यापासून जे होते हा लहान आपला विनोद आणि अंकुश हे आम्ही चार टीमचे मेंबर होतो. त्याच्यानंतर तब्येत आणि ह्यानुसार आम्ही नवीन पोरांना चान्सेस दिले की तुम्ही पुढे या, आम्ही मागे जातो, आपल्याला तेवढं आता वयानुसार जमणार नाही. त्याचबरोबर नवीन पोरांना आपण चान्स नाही दिला, त्यांना बाहेरून दाखवलं की असे मारतात तर त्यांना नाही होणार ते. आपण त्यांना ग्राउंडमध्ये उतरायचे, त्यांच्या चुका झाल्या तर त्यांना समजवायचं की या पद्धतीने तुम्हाला या पद्धतीने ट्राय झालं पाहिजे. तर सर्वांनी आपले परत आम्ही पण एखादा मॅच ठेवली, तुमचं सहकार्य असतं, तुम्ही या, आम्ही तुम्हाला सहकार्य करू. आणि तुम्ही जो सहकार्य केला कमिटीने आणि सर्व मेंबरनी पाडकरीने, त्याचा मी अतिशय ऋणी आहे. आणि दोन शब्द बोलल्याबद्दल जे मला चान्स दिला आहे त्याच्याबद्दल धन्यवाद. Thank you.
thank you Shankar भाई, जबरदस्त हमको नॉलेज दी कि आपके ग्राउंड में, अपने ग्राउंड में फील्डर की क्या क्या गलती होती है, वो आज अपन शंकर खेवरा से अपन हो चुकी है बात कि ऐसे ऐसे होता है। ये कुछ सिखाने के लिए कोई ऐसे मार्गदर्शन नहीं देते हैं कोई भी, और शंकर भाई ने दिए हैं जबरदस्त, वो नॉलेज में रखना है। Thank you Shankar भाई, पूरी टीम की तरफ से।
आणि प्रथम क्रमांकासाठी बटरफ्लाय ग्राउंड ज्याने गाजवलं आहे ते आपले डोंगारी पाटीलपाडा, ये डोंगारी पाटीलपाडा इथले प्लेयर आहेत. त्यांनी बक्षीस घेण्यासाठी उपस्थित आहेत. त्यांना बक्षीस देण्यासाठी सुरजी खेबला, संजू खेबला यांनी यायचे आहे. सर्वांनी यायचे, सर्वांनी चांगला फोटो काढायचा आहे, कारण आपण प्रथम क्रमांक पटकावलेला आहे आजच्या बटरफ्लाय ग्राउंड डोंगारी पाटीलपाडा यांच्या नावावर.
खूपच चांगलं प्रदर्शन केलं होतं डोंगारी पाटीलपाडा यांच्या हातात होता तो त्यांनी हॅट्रिक तीन सिक्स मारून.
आपल्या टीमचे सगळे मेंबर इथे मंडपमध्ये उपस्थित राहायचे आहे. सगळेजण इथे मंडपमध्ये यावे.
बसा ना मग, उठा या.